Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण लसणावरचा ओला कोलीम बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतले. हा ओला कोलीम घेतलाय मी, फ्रेश असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. लसणावरचा बनवायचा तर लसूण जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. दहा पंधरा मी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात ठेचून. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत फोडणीसाठी. पाच सहा कोकम घेतलेले आहेत. मीठ घेतलेलं आहे. एक चमच घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे. अर्धा चमच हळद घेतलेले आहे. हे तांदळाचं पीठ घेतले मी एक चम्मच, छोटा चम्मच. हे कोथिंबीर घेतलेले बारीक चिरून आणि तेल घेतलेले आहे. आता आपण फोडणी करूया. तर पॅन ठेवलेलं आहे मी गरम करायला. झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तेल घालते मी, एक ते दीड चमच आपण तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम होऊन द्यायचं. आता लसूण आणि मिरची घालायची फोडणीमध्ये. अगदी अर्धा मिनटं परतून घ्यायचं आहे. कोळीमच्या रेसिपीमध्ये लसूण जास्त प्रमाणात वापरा, खूप छान टेस्ट येते. दुसरे काय मसाले घालायची गरजच नाही, वाटण वगैरे. तर लसणाच्या फोडणीमध्ये छान बनते. अगदी अर्धा मिनिट परतून घेते. आता परतला आपला लसूण अर्धा मिनिट. आता हळद घालूया. घरगुती कोळी मसाला मिक्स केले चांगलं. आता कोलीम घालायचं आहे फोडणीवरतीच. फ्रेश असा कोलीम आहे छान. पाणी घालून चांगलं धुवून घ्यायचं आहे. आता परतलेलं आहे. आता मीठ घालते.
चवीनुसार मीठ घालते, मिक्स करून घेते चांगलं मीठ. आणि कोलीम पण असं झटपट शिजते, झाकण वगैरे ठेवायची गरज नाही, पाणी घालायची गरज नाही, असं वाफेवरती चांगलं शिजते ते. कोकम घालूया. दोन मिनटं चांगलं शिजवून द्यायचं आहे ओपनमध्येच. आता दोन मिनटं झालेले आहेत, आपण मिक्स करून घेऊया कोलीम. आता आपण तांदळाचं पीठ घेतले, ते असं वरून भुरभुरायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल ना तर ज्वारीचं किंवा बाजरीचं घेऊ शकता. असं फक्त एक छोटा चमच घेऊन असं भुरभुरायचं आहे आपल्याला. पटापट मिक्स करायचं आहे पीठ घातल्या घातल्या. आणि पीठ घातल्याने काय होते, एकजीव होते आपला हे कोलीम. गव्हाचं पीठ वगैरे घालू नका, फक्त ज्वारी, बाजरी आणि तांदूळ हेच पीठ वापरू शकता तुम्ही. आता मिक्स करून झालेलं आहे. कोथिंबीर घालायची आहे आपल्याला आणि कोथिंबीर बऱ्यापैकी घाला कोलीममध्ये. मिरची, कोथिंबीर, लसूण याची टेस्ट खूप छान येते. तर मिक्स करून घेते आणि अजून दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे असं ओपनमध्येच. दोन मिनटं चांगली वाफ आलेली आहे कोलीमला आपल्या. बघा सगळं पाणी वगैरे आटून गेले. अशा प्रकारे आपला कोलीम तयार होते लसणावरचा. अगदी पाच मिनिटात आपला कोलीम तयार होते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कोलीम बनवण्याची तर या पद्धतीने नक्की बनवून बघा, झटपट होणारा कोलीम. आणि मला कमेंटमध्ये कळवा कसा झाला आहे तो. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.